सोशल मीडियावर सध्या घिबली स्टाईल ए आय इमेजेसने धुमाकूळ घातलाय. तुमच्या Instagram, ट्विटर आणि फेसबुक फीडमध्ये सगळीकडे सुंदर ॲनिमेशन सारखे फोटो दिसतायत. पण हा ट्रेंड फक्त मज्जा करण्यापुरतच आहे की यात काहीतरी मोठं गुपित लपलेलं आहे, जे तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या कल्पनेच्या बाहेरचं आहे? सव्वीस मार्चला चॅट जीपीटीच्या मदतीने ओपन ए आयने Ghibli style image generation launch केलं आणि तीस मार्चला दुपारी चार वाजता चॅट जीपीटीचं हे सर्व्हर क्रॅश झालं. का? कारण लाखो करोडो लोक वेड्यासारखे या फीचरचा वापर करू लागले. पण या सगळ्या क्रेजच्या मागे एक मोठा आणि भयंकर धोका आहे, तो म्हणजे तुमच्या डेटाचा गैरवापर. सहा प्रश्न विचारतीये तुम्हाला, त्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे असतील तर कमेंट करा. तुमच्या परवानगीशिवाय तुमचा चेहरा ए आय डेटाबेसमध्ये सेव्ह केला गेला तर काय? ए आय तुमच्या चेहऱ्याचा गैरवापर करून बनावट व्हिडिओ तयार करू शकतं. तुमचं नाव बदनाम झालं तर काय? तुमच्या लोकेशन आणि खाजगी डेटावर ए आयचा ताबा असेल तर तुम्ही कुठेही सुरक्षित आहात का? एकदा ए आयच्या डेटाबेसमध्ये तुमचा फोटो गेला तर तो कायमचा तिथून कसा काढता येईल, डिलीट करता येतो का? तुमचा चेहरा आणि माहिती ओपन ए आयकडून विकली गेली तर त्याचा परिणाम काय? आणि ए आय तुमच्या फोटोतील डिटेल्स वापरून तुम्हाला ट्रॅक करत असेल तर काय? तुम्ही जर आता तुमच्या गिबली इमेजेस केल्या असतील किंवा करायचा विचार जरी करत असाल तर जरासा हा व्हिडिओ बघा. अशी माहिती समोर येणार आहे जी तुम्हाला या सगळ्यावर दोनदा विचार करायला भाग पाडणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गिबली ए आय इमेजेस म्हणजे नेमकं काय, ओपन ए आयने हे फीचर का लॉन्च केलंय, ए आय तुमचा डेटा कसा गोळा करतं आणि तो कसा वापरला जातो, आणि तुम्ही तुमचा डेटा सुरक्षित ठेवू शकता का, जर ठेवू शकत असाल तर तो कसा. सर्वात आधी गिबली ए आय इमेजेस म्हणजे काय? स्टुडिओ गिबली हे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये स्थापन झालेलं एक प्रसिद्ध जॅपनीज ॲनिमेशन स्टुडिओ आहे, ज्यांनी एक जबरदस्त चित्रपटांची निर्मिती केली होती. त्यांची ॲनिमेशन स्टाईल एकदम खास आहे, सुंदर रंगसंगती, लाइटिंग छान असतं, हाय डिटेल त्यांचे कॅरेक्टर्स असतात. आणि हेच ए आय वापरून चॅट जीपीटीने आता स्टुडिओ गिबली सारख्या इमेजेस बनवायला सुरुवात केली आहे. ओपन ए आयने जी पी टी फॉर्टीमध्ये नवीन A I image generation tool जोडलं आणि लोकांनी वेड्यासारखे स्वतःचे गिबली स्टाईल पोर्ट्रेट्स बनवायला सुरुवात केली. पण माझ्या मते यात सर्वात मोठा धोका निर्माण झालेला आहे. ही ए I tools तुमचा डेटा गोळा करत आहेत आणि हाच डेटा भविष्यात कशा प्रकारे वापरला जाईल याचा दुर्दैवाने कोणीच विचार करत नाहीये. आता ए आय तुमचा डेटा कसा वापरतो? किती वेळा तुम्ही कोणत्याही ए आय वेबसाईटवर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्सवर क्लिक करता, पण त्यातली जी गोपनीयता धोरण म्हणजे प्रायव्हसी पॉलिसी नीट तुम्ही वाचली आहे का?
याच गोष्टीमुळे तुमचा डेटा कसा आणि कुठे वापरला जातो याचा अंदाज तुम्हाला लागतच नाही. तुम्ही एखादं जेव्हा ए I tool वापरता तेव्हा तुम्ही काहीतरी टाईप करता किंवा फोटो अपलोड करता, पण आता हेच ए I tools तुमचा डेटा स्वतःच्या ट्रेनिंगसाठी वापरतात. तुमचे फोटो ए I training डेटामध्ये जातात. ओपन ए आयच्या प्रायव्हसी पॉलिसीनुसार जर तुम्ही डेटा शेअर करायला मनाई केली नसेल तर तुमचा डेटा ए आय मॉडेलच्या ट्रेनिंगसाठी आपोआप वापरला जातो. ए आय तिसऱ्या पक्षांना डेटा विकू शकतो. काही तज्ज्ञांच्या मते तुमचा डेटा ॲडव्हर्टायझर्स किंवा मार्केटिंग कंपन्यांना विकला जाऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला अत्यंत टार्गेटेड जाहिराती दिसू शकतात. डीप फेक आणि गैरवापरचा धोका. तुमचा चेहरा ए आय डेटामध्ये साठवला गेला तर भविष्यात तो डीप फेक व्हिडिओ किंवा चुकीच्या माहितीच्या निर्मितीसाठी वापरला जाऊ शकतो. प्रोटॉन नावाच्या डिजिटल प्रायव्हसी ग्रुपनं स्पष्ट केलंय की एकदा का तुम्ही ए आय सोबत तुमचे फोटो शेअर केले की ते कधी, कुठे आणि कसे वापरले जातील यावर तुमचा कोणताही ताबा उरत नाही. आता ओपन ए आयचे सीईओ सॅम अल्टमनचं काय ट्विट होतं ते तुम्हाला सांगते. ओपन ए आयचे सीईओ सॅम अल्टमन यांनी काही दिवसांपूर्वी एक ट्विट केलंय. Can you all please chill on generating images? This is insane. Our team needs sleep. म्हणजेच लोकांनो, हे इमेजेस बनवणं जरासं तुम्ही थंड घ्या, खूप अतीत झालंय आणि माझ्या टीमला सुद्धा झोपेची गरज आहे. प्रत्यक्षात ए आय इमेजेसच्या वाढत्या मागणीमुळे ओपन ए आयचे जी पी यूचा म्हणजे ग्राफिक प्रोसेसिंग युनिटचा मेल्टिंग होत आहेत असंही त्यांनी सांगितलंय. आणि याचवरून लक्षात येतंय की जगभरात लाखो लोक हे टूल वापरतायत आणि त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर डेफिनेटली होत आहे. आता तुमच्या प्रायव्हसीला धोका कसा असतो, तर ए I tools तुमच्या फोटोसह त्यातला जो मेटा डेटा आहे ते सुद्धा सेव्ह करू शकतात, म्हणजे तुमचं लोकेशन, कॅमेराची माहिती आणि इतर डेटा सुद्धा. काही ए आय कंपन्या या डेटावर मशीन लर्निंग करून त्याला त्यांच्या बिझनेससाठी वापरतात. तुमच्या चेहऱ्याचा डेटा एकदा ए आय डेटाबेसमध्ये गेला की तो कायम तिकडेच राहतो. एक वेळ आपल्याला पासवर्ड बदलता येतो पण चेहरा नाही. आता ए I generated आर्टसाठी कलाकारांच्या मूळ स्टाईलचा गैरवापर सुद्धा होऊ शकतो. स्टुडिओ घिबलीचे जे सहसंस्थापक आहेत हयाओ मियाझाकी यांनी ए आय आर्टला मानवतेचा अपमान असं संबोधलं आहे. आता चॅट जीपीटी त्याच्यावर काय म्हणतंय ते बघूया. मी स्वतः चॅट जीपीटीला एक प्रश्न विचारला, म्हणजे प्रॉम्प्ट विचारला की चॅट जीपीटीवर ए I इमेजेस करणं कितपत सेफ आहे, यातून प्रायव्हसीचा धोका निर्माण होतो का? आणि तुम्हाला आश्चर्यात पाडेल असं उत्तर स्वतः चॅट जीपीटीने दिलेलं आहे. चॅट जीपीटीचं हे उत्तर बघा, वाचा. चॅट जीपीटीवर ए आय इमेजेस बनवणं पूर्णपणे सुरक्षित नाही.
कारण नंबर एक, डेटा संकलन. ओपन ए आय तुमच्या अपलोड केलेल्या फोटोंचा उपयोग ए आय ट्रेनिंगसाठी करू शकतं. नंबर दोन, प्रायव्हसी गहाळ. ए आय तुम्हाला विचारत नाही की ते तुमचे फोटो भविष्यात कुठे आणि कशा प्रकारे वापरण्यात येतील. नंबर तीन, डीप फेकचा धोका. तुमच्या चेहऱ्याचा गैरवापर करून बनावट व्हिडिओ किंवा फसवे फोटो तयार होऊ शकतात. नंबर चार, डेटा विक्रीची शक्यता. काही कंपन्या युजर्सचा डेटा जाहिरातदारांना किंवा इतर संस्थांना विकू शकतात. नंबर पाच, परत मिळवता न येणारा डेटा. एकदा ए आय सर्व्हरवर फोटो गेल्यावर तो कायम तिकडे राहू शकतो आणि डिलीट करणं अशक्य ठरू शकतं. जर तुम्ही प्रायव्हसीबाबत सतर्क असाल तर खाजगी फोटो अपलोड करू नका आणि ओपन ए आयच्या डेटा पॉलिसीचा नीट अभ्यास करा. हे स्वतः अख्खच्या अख्खं उत्तर चॅट जी पी टीने दिलेलं आहे. हे वाचून मला जितका धक्का बसलाय तेवढाच तुम्हाला पण बसला असेलच. हे वाचून तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत काय आहे, जरूर कमेंट करा. आता जगभरातले एक्सपर्ट्स यावर काय म्हणतायत, तर ब्रिटिश फ्युचरिस्ट, पत्रकार आणि ए आय एथिक्सच्या समर्थक एल ए फेरल किंग्सले यांनी Ghibli स्टाईल ए I इमेजेससाठी वैयक्तिक फोटो वापरण्याबाबत गंभीर इशारा दिलेला आहे. त्यांनी एक्स म्हणजे जे ट्विटर होतं आधी त्याच्यावर लिहिलंय की ए आय टूल्सवर फोटो किंवा विचार अपलोड करणं म्हणजे तुमचा मेटा डेटा, लोकेशन आणि संवेदनशील माहिती उघड होण्याचा धोका आहे, विशेषतः लहान मुलांसाठी. जर एखादी सेवा मोफत असेल तर तुम्ही आणि तुमचा डेटा हीच त्याची खरी किंमत असते. जर तुम्हाला हे मान्य असेल तर ठीक, पण याची जाणीव असणं खूप महत्त्वाचं आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. हिमाचल सायबर वॉरियर्स जे स्वतःला सायबर सुरक्षेचे तज्ज्ञ समजतात त्यांनीही चॅट जी पी टीच्या इमेज जनरेटरच्या वापरामुळे होणाऱ्या धोक्यांबाबत इशारा दिलेला आहे. आता तुम्ही सुरक्षित कसे राहू शकता, तर मग या ट्रेंडमध्ये सहभागी होत असताना तुमच्या प्रायव्हसीचं संरक्षण कसं करायचं यावर काही महत्त्वाच्या टिप्स. पहिले तर प्रायव्हसी पॉलिसी वाचा. कोणतंही ए I tool वापरण्यापूर्वी त्याच्या प्रायव्हसी पॉलिसीमध्ये तुमचा डेटा कसा वापरला जातो हे स्वतः जाणून घ्या. खाजगी फोटो अपलोड करू नका. स्वतःचे किंवा कुटुंबियांचे फोटो ए आय टूल्समध्ये टाकण्याआधी विचार करा. फेक ए आय टूल्सपासून सावध राहा. इंटरनेटवर अनोळखी किंवा काही संशयास्पद ए आय वेबसाईट्सचा वापर करू नका. व्ही पी एन किंवा सिक्युरिटी सेटिंग्ज वापरा. तुमचा इंटरनेट डेटा ट्रॅक होऊ नये म्हणून काही वेळा व्ही पी एनचा वापर उपयुक्त ठरू शकतो.
ए आय कंपन्यांचा डेटा कलेक्शन कसा आहे ते आधी तपासा. काही कंपन्या युजर्सचा डेटा कलेक्ट करत नाहीत, अशा सुरक्षित टूल्स वापरण्याचा प्रयत्न करा. मला असं वाटतं की कुठलाही ट्रेंड फॉलो करण्याआधी, कुठलीही गोष्ट करण्याआधी त्याची संपूर्ण माहिती असल्याशिवाय ती गोष्ट करणं टाळा. आणि सध्याच्या ए आय जगात तर तुम्हाला आणखीन सतर्क राहण्याची गरज आहे. या गिबली इमेज जनरेटरवर तुमचं काय मत आहे जरूर कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी ऐश्वर्या पाटेकर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुरक्षित राहा आणि स्मार्ट निर्णय घ्या. नमस्कार.